3,40,000 अर्ज आज घटस्फोटाचे पेंडिंग आहेत. आज एवढी घरं पत्त्याच्या बंगल्यासारखी कोसळणार आहेत. आज छोटी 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 निरागस बाळं आई वडिलांशिवाय एकटी आहेत. कुणाला आई आहे, कुणाला वडील आहेत. आज सांगायला लाज वाटते, माझ्याकडे मी अनाथाश्रम चालवते, माझ्याकडे एकेका दिवसाचं बाळ मी सांभाळते, शिशुगृह आहे. असहाय्य स्थितीत जन्माला आलेली बाळं आमच्याकडे आम्ही सांभाळतो. परवा माझ्याकडे दोघं नवरा बायको आले, त्यांनी म्युच्युअल कन्सेंटनी घटस्फोट घ्यायचं ठरवलं. परस्पर संमतीने एकमेकांच्या लग्नाचं संपुष्ट करून टाकायचं, लग्न संपवायचं. ते दोघं विचारायला आले होते, आमचं 6 महिन्याचं बाळ आहे, आम्हाला दोघांनाही आत्ता बाळाची जबाबदारी नकोय, हे बाळ तुमच्या अनाथाश्रमाला दिलं तर चालेल का? हे आपले संस्कार आहेत, हे आपल्या धर्मग्रंथात कुठे लिहिलेलं आहे? आज जशी जबाबदारी आहे आई वडिलांची तशी मुलांची जबाबदारी आहे. आज त्या दोघांना काही वाटलं नाही विचारताना. यशोदेचा देवकीचा कान्हा यशोदेच्या मांडीवर वाढला, हे आपले संस्कार आहेत. काय समजावून सांगणार आहात मुलींना तुम्ही? किती छोट्या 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 कारणांसाठी घरं मोडतायत आज. बायकांनो, आई वडील सांभाळत सोडत नवराच सांभाळायला आता मुली तयार नाही आहेत, माहितीये? आज किती भांडण आहेत, किती भांडण आहेत, कशी सोडवायची? मी आज प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रॉब्लेम मिटवते, प्रत्येकाच्या घरी जाऊन. आज मी कुठेही कधी नोटीस पाठवली नाही कुणाला. कुणाचा प्रॉब्लेम माझ्या समोर आला की मी डायरेक्ट त्याच्या घरीच जाते. परवाचं एक छोटंसं भांडण सांगते, किती छोट्या भांडणावरनं घटस्फोट घेतायत ते मुद्दाम सांगते. संध्याकाळी 6:30ला नवरा ऑफिसमधनं घरी आला. अपार्टमेंटची लिफ्ट बंद होती. तो 7 जिने चढून वर आला. नवरा दमलेला आहे, 10 तासांनी आलेला आहे, जरा त्याला पाणी तरी विचार. दरवाजातच त्याला ओरडून सांगते, बिपिन बूट काढू नको, खाली जा आणि जरा ब्रेड आण, मी सँडविच करणार आहे. तो म्हणाला, मी प्रचंड दमलोय, आज लिफ्ट बंद आहे, मला खाली जायला लावू नको, आजच्या दिवस तू पोहे कर, उद्याला सँडविच कर, उद्या मी ऑफिसमधनं येताना ब्रेड आणतो. विषय मिटला होता ना? ब्रेड आणला असता तर लगेच भांडणं तिची आणखीन, म्हणजे ब्रेड आणच म्हणून ते भांडण वाढलं असतं. त्याच्याऐवजी पोहे केले असते, रिकामं झालं असतं, उद्या आणलं असतं त्यांनी ब्रेड. मला आजच्या आजच पाहिजे ब्रेड, मला सँडविच खायची इच्छा झालेली आहे, मी पोहे अजिबात खाणार नाही. तो म्हणाला, मी जाणार नाही. लगेच या घरात माझ्या मनासारखंच काही होत नाही, या घरात माझ्या मनासारखं मला काही मिळतच नाही, माझं नशीबच फुटकं. अरे एक ब्रेड, नशीब फुटकं.
मग कपाटातल्या 100 साड्यांचं काय करायचं बाई, नशीब फुटकं. तरी तो शेवटी गेला. निघाल्यावर त्याची दुसरी ऑर्डर, पुन्हा बेकरीचाच ब्रेड आण, इतर ब्रेड मी खाणार नाही. कधी जाणार, कधी पोचणार, कधी आणणार, कधी खाणार, समजुतीचा भाग नाहीच. तरी तो गेला आणि त्याच्या दुर्दैवाने बेकरी बंद. शेवटी त्याने फोटो काढला मोबाईलवर, तिला व्हॉट्सअपवर पाठवून दिला, बेकरी बंद. तोपर्यंत स्वयंपाकघरातली भांडी बाहेरच्या खोलीत आली होती. आरडाओरडा चालू झाला होता. सगळं घर डोक्यावर घेतलं होतं. हे वागणं आहे. शेवटी रात्री 12:30ला त्या मुलाने मला फोन केला, अपर्णाताई तुम्ही पुण्याला या. मी पुण्याला गेले. त्या मुलीला मी इतकं समजावून सांगितलंय बायकांनो, 8 तास समजावून सांगितलंय. तिचं म्हणणं एकच, माझं लग्न झालंय 3 वर्ष झाली, नवऱ्याला माझी कुठलीच गोष्ट आवडत नाही, तो माझ्यावर प्रेम करत नाही, मला याच्याजवळ राहायचं नाही. का? कारण सोपी आहेत म्हणाली. मी नवीन साडी नेसली की माझा नवरा कधीच चुकून मला म्हणत नाही तुला ही साडी छान दिसते. मी भाजी फोडणीला टाकली तर हा चुकून कधी म्हणत नाही कसली भाजी करतेस, वास खूप छान आलाय. त्याला कसलंच कौतुक नाही माझं, मला काही त्याच्याजवळ राहायचं नाही. म्हटलं बाई, प्रत्येक पुरुषाला कौतुक करायला जमत नाही, प्रत्येक पुरुषाला हे जमत नसतं. एखाद्याला जमतं, एखाद्याला नाही. आपण साडी नवीन नेसल्यावर नवऱ्यासमोर उभं राहून म्हणायचं, नवीन साडी नेसली मी कशी दिसते, मनात असेल तर चांगली म्हणेल, नसेल तर नाही म्हणेल, सोडून द्या ना. एखाद्याला जमतं, एखाद्याला नाही. हा भांडणाचा विषय आहे. शेवटी ती पोरगी ऐके ना म्हणून तिच्या आईला बोलवली, मम्मा. आईची झाली मम्मी, मम्मीचा झाला मम्मा. तिच्या ममानी सरळ सांगितलं, आमची एकुलती एक मुलगी आहे, लाडात वाढवली आहे. डोळे मिटून काही मागितलं की डोळे उघडायच्या तिचे वडील तिच्या हातात देतात. आमच्या मुलीला नकार चालत नाही. तिला राग आला ना, ती घरातल्या मोठ्या मोठ्या वस्तू फेकून मारते, फोडते. हे काही कौतुक आहे? सगळ्या मुलींच्या आई वडिलांना एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, आपल्या मुलाचा राग कधीही जोपासायचा नाही. आपल्याला दुसऱ्याची मुलगी घरात आणायची आहे आणि मुलीचा राग जोपासायचा नाही, कारण आपली मुलगी आपल्याला दुसऱ्याच्या घरात पाठवायची आहे. दोघांचे राग चांगले नसतात, दोघांचे राग कधीच चांगले नसतात. त्या बाईंना मी इतकं समजावून सांगितलं, त्यांनी ऐकलं नाही. त्या मुलगी घेऊन गेल्यात. आता घटस्फोटाची नोटीस आली आहे. त्या मुलीने स्वच्छ लिहिलंय, या घरात माझ्या मनासारखं काही होत नाही, मला या माणसाबरोबर राहायचं नाही, या घरात मला सन्मान मिळत नाही. सगळ्या बायकांनी कान झाडून ऐकायचं.
आपल्याला असं वाटतं आपल्याला घरात मान मिळाला पाहिजे, पण तुम्हाला जेव्हा मान मिळेल जेव्हा तुम्ही घरातल्यांना सन्मान देणार आहात. तुम्ही घरातल्यांना सन्मान दिलात तर तुम्हाला मान नक्की मिळणार आहे. तुम्ही मान दिल्याशिवाय तुम्हाला अजिबात कुणीही सन्मान देणार नाही. सासूला मान दिल्याशिवाय ती सासू तुम्हाला उठ ग, बस ग, जेव ग म्हणणार आहे? कशी म्हणेल? त्यामुळे खूप विचार करावा लागेल या वागण्याचा आपल्या. त्यामुळे प्रत्येक गोष्टीत संयम पाहिजे, प्रत्येक गोष्टीत नियम पाहिजे. आज ते प्रकरण घटस्फोटापर्यंत आलंय, मला फार वाईट वाटलं. नाही चालणार. बायकांनो, सन्मान मागताना घरातल्यांना सन्मान द्यायला शिकवा मुलींना.